तर आज शरद पवार राष्ट्रपती होऊ शकले असते, महायुतीमधील बड्या नेत्यांचं मोठं वक्तव्य. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. केंद्रीय मंत्री RAMDAS ATHAVALE यांनी या सर्व पार्श्वभूमीवर बोलताना मोठं वक्तव्य केलंय. शरद पवार आमच्यासोबत आले असते तर या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. आताही शरद पवारांचं स्वागतच आहे, असे आठवले यांनी म्हटलंय. ते जालन्यामध्ये बोलत होते. शरद पवार आमच्यासोबत आले असते तर ते या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. आताही शरद पवारांचं स्वागतच आहे. शरद पवार आणि ajitpawar एकत्र होते, आजही एकत्र आहेत. अजित पवारांचं म्हणणं एकच होतं, जर तुम्हाला शिवसेना चालते तर बीजेपी का चालत नाही? शरद पवार साहेबांसारखा माणूस आमच्यासोबत आला असता तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी काम केलं असतं. शरद पवार हे देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. अजूनही ती वेळ गेलेली नाही. शरद पवार आणि ajitpawar हे जर एकत्र येऊन त्यांचा एनडीएला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार यांचं स्वागतच आहे, असे आठवले यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू आहे, त्यावर देखील प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरे आणि rajthackeray तसे शरद पवार आणि ajitpawar एकत्र येत असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकर यांना देखील एकत्र यावं लागेल. तरी मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र येणार नाहीत. आले तर महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल. दोघांना एकत्रित यायचं असेल तर त्यांनी यावं, पण त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार नाही, असं आठवले यांनी म्हटलंय.
गेल्या काही दिवसापासून चर्चा चालू आहे, ajitpawar आणि शरद पवार एकत्र येतात.
मला वाटतं की शरद पवार साहेब आणि ajitpawar साहेब एकत्र होते, एकत्र आज आहेत. फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की एनडीए सोबत किंवा महायुती सोबत जायला हरकत नाही अशी अजितदादांची भूमिका होती. आणि अजितदादांचं म्हणणं हेच होतं की पवार साहेबांना तुम्हाला शिवसेना सुद्धा चालते, बीजेपी का चालत नाही. त्यामुळे जर पवार साहेब जर कदाचित आमच्यासोबत आले असते, मी अनेक वेळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात, देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत, ते आपण पाहिलेलं आहे 10-11 वर्षामध्ये देशामध्ये डेव्हलपमेंट. आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्यासोबत आला, नरेंद्र मोदीच्या खांद्याला खांदा लावून या देशाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असते तर कदाचित शरद पवार साहेब या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. सुरुवातीला ते आमच्यासोबत 2014 आले असते.
आणि आता वेळ की गेलेली नाही आहे. अजूनही जर पवार साहेब, शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येऊ तर त्यांचा मला महायुतीला महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळत असेल, देशामध्ये इंडियाला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे. उद्धव ठाकरे आणि rajthackeray जर एकत्र आले तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर मला एकत्र यावं लागेल. त्यामुळं हे सगळे जर एकत्र अजितदादा आणि पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येत असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे, rajthackeray एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकरांच्या सोबत मला एकत्र यावं लागेल. पण ठीक आहे, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे, rajthackeray एकत्र येणार नाही आणि जरी ते एकत्र आले तरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल. त्यामुळे त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी यावं अशी माझी त्यांना सूचना आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार नाही.
Bureau report, SBN Marathi.